नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तुमच्याकडे जर हळदीचं पीक असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपण बोराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या गावात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत प्रत्यक्ष शेतकरी अविनाश जाधव आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी गेल्या वर्षीपासून Patil Biotechचे प्रोडक्ट वापरत आहेत हळदीमध्ये, त्यांना काय काय फरक जाणवलं आणि त्यांना एकंदरीत पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता. एवढा जबरदस्त प्लॉट हा Patil Biotechच्या परिपूर्ण पूर्ण वेळापत्रकानुसार हे प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर अविनाश भाऊ, तुम्ही गेल्या वर्षी Patil Biotechचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले होते आणि तुम्हाला काय फरक जाणवला?
मी मागच्या वर्षी हळदीच्या शेवटच्या टाईमला Patil Biotechचं Patil Biotech Conso N P K Conso आणि मायक्रोरायझाचं म्हणजे वामिझॉन वापरलं होतं.
हां, बरोबर.
त्यावेळेस मला एकदम अशी ग्रीनरी आल्यासारखं वाटलं, म्हणून मी यावर्षी ठरवलं, मागच्या वर्षी ठरवलं की यावर्षी आपण जर हळद लावणार नवीन त्याला पूर्णपणे Patil Biotechचे प्रोडक्ट वापरून बघायचे.
बरोबर.
म्हणून मी अगोदरपासूनच बीज प्रक्रियासुद्धा याचीच केली. बीज प्रक्रियेसाठी मी ही अमृत प्लस अमृत प्लस ही किट आणली होती, याची बीज प्रक्रिया केली अगोदर.
बरोबर. हां,
आपण नंतर याच्या सो नंतर थोड्या दिवसानंतर हे एन पी के कॉन्सोचेच हे दुसरं प्रोडक्ट कॉन्सो किट कॉन्सो किट वापरली आणि दाणेदारसोबत सुद्धा खतासोबत सुद्धा मी एन पी के कॉन्सो दाणेदार म्हणजे ग्रॅन्युअल वापरलेलं आहे.
कॉन्सो किट, हो, एन पी कॉन्सोची
हे एका एकरमध्ये नाही, हे मी पूर्ण तीनला तीन एकरमध्ये वापरलं आहे आणि याचा मला रिझल्ट अतिशय चांगला वाटला. मागच्या वर्षी कसे पानं असे पांढरे पडत होते, हे नवीन पान येणारं पांढरं पडत होतं, तर यावर्षी याची ग्रीनरी बघू शकता तुम्ही आणि याची साईज पण चांगल्या प्रकारे आहे.
नवीन येणार पान पांढरं पडत, बरोबर. हां हां, म्हणजे पानाची रुंदी,
रुंदी, पानाची रुंदी हळदीसाठी महत्त्वाची असती, ती रुंदी चांगली आहे याची.
बरोबर.
नंतर मला याचा जारवा पण छान वाटला आहे. इथे बघू शकता तुम्ही हे जारवा, याचा जारवा पण हळदीनं छान केलेला आहे.
हे जे बीज प्रक्रिया किट आहे ह्याचा जारव्याचा फायदा आपण पाहू शकतो. आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही, पूर्ण जवळपास दीड एकरचा हा प्लॉट आहे. एकसारखी वाढ आहे प्लॉटची, तुम्हाला कुठेही पांढरं पान दिसणार नाही याच्यामध्ये. जवळपास नव्वद दिवस झाले आज लागवड करून.
नव्वद दिवस झाले हो, नव्वद दिवस झालेत आणि फुटवे पण छान प्रकारे व्हायली तिथं, इथं फुटवे पण आपल्याला दिसणार.
तुम्ही फोटो पण पाहू शकता.
हां, फुटवे सहसा एवढ्या जास्त मोठ्या नसतात प्रमाण, पण याचं हे साईज चांगली आहे.
कांडी कांडीची साईज जी आहे ती एकदम जबरदस्त आलेली आहे.
हां, चांगली मोठी आहे. हे फुटवा आहे, एवढा मोठ्या प्रमाणात फुटवा येणं म्हणजे त्याला खूप समजा ताकद पाहिजे झाडामध्ये.
बरोबर.
की आपलं एवढा फुटवा व्हायला एवढा जाड साईजचा म्हणजे आपल्या झाडामध्ये भरपूर ताकद आहे असं मला तरी वाटतंय.
पाहू शकता पूर्ण प्लॉट एकदम ग्रीन आणि जबरदस्त असा आहे. कुठेही आपल्याला पिळा आलेला दिसत नाही किंवा पांढरा पान पण दिसत नाही. आणि पूर्णपणे Patil Biotechचे त्यांनी अ, सुरुवातीपासून एन पी के कान्सो अमृत किट जे आहे, सीड ट्रीटमेंट किट ती असो किंवा एन पी के कान्सो किट असो आणि ग्रॅन्युअल, यात पूर्ण औषधांचा त्यांनी वापर केलेला आहे आणि त्याचाच हा रिझल्ट मित्रांनो पाहू शकता. यावर्षी हळदीला चांगल्यापैकी बाजारभाव आहेत आणि यामध्ये अशा पद्धतीने वाढ आणि फुटवे एकदम उत्कृष्ट प्लॉट आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.